नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो आहोत नवदुर्गा मंदिर विरार वेस्ट इथे. तर बघा इथे किती कुत्रे आहेत ते, आणि आपण अशा मुक्या प्राण्यांना खाण्यासाठी दिलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
बघा, ही आमची जान्हवी आहे आणि त्याच्या डॉगीना बिस्किटं टाकते. डॉगी आहेत, हे बघा बघा कसं बसताय तो. आणि आता आम्ही आलो आहोत नवदुर्गा मंदिरामध्ये. हे नवदुर्गाचं मंदिर आहे विरार वेस्टमध्ये. तर आपलं हां कुठे जाऊया आता?
दोघे जाऊ शकतो.
तिकडे आहेत ना. हे बघा, हे डॉगी आहेत आणि त्याला आम्ही आता बिस्किट टाकतोय.
पेपरमध्ये मला आवडतं.
तर आता आम्ही विरार वेस्टमध्ये आहोत आणि तुम्ही बघू शकता विरार वेस्टचा एरिया. ते हे नवदुर्गा मंदिर आहे. वाटतं त्याला चांगलं वाटतं ना. तिथे पण डॉगी आहेत, त्यांना पण आपण बिस्किट टाकूया, कारण इकडे बिस्किट भेटत नाहीत म्हणून आम्ही आत्ताच बिस्किट घेऊन आलो. तर जान्हवी आता आहे ना बिस्किट टाकणार आहे या दोघांना, आणि बिचारांना सोडून टाकले. हे दोघं एकटे बसतात. बघा, लोक अशी कुत्र्यांना घेतात, नंतर त्या लोक त्यांना अशी सोडून देतात. आणि जान्हवी आहे माझी. आणि आता आम्ही आलो आहोत नवदुर्गा मंदिरामध्ये, श्री सोनुबाई भवानी मंदिर, विरार वेस्ट. ते बघा बिचारा लॅब आहे, तो सोडून देत आहे
बिस्किट नाही. तू
म्हणून तो स्वतःहून आला आहे उठून बिस्किट घेण्यासाठी.
नाही बोलतो.
अरे ते सावली टाक जानू, तिकडे टाक सावली. हां पुढे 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 टाक, पुढे त्या दगडावर ठेव, ठेव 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 खाली ठेव. हां तू खा ना, तुला दिलंय ना तुला बिस्किट, खा तू पण खा, त्याला पण खाऊ दे.
का का
बोल.
काय करते?
बघा कशी सोडून देतात लोक कुत्र्यांना.
गुड बॉय.
हा बसा बिचारा एकटा नवराच आहे तो. झाले का? तर आता आपण आलो आहोत श्री सोनूबाई भवानी मंदिर विरार येथे.
मग तुम्ही मंदिरात आले तर कुत्र्याने बिस्किट नक्की टाका.
तर आम्ही आलो आहोत सोनूबाई श्री सोनूबाई भवानी मंदिरामध्ये, आणि लोक अशी कुत्र्यांना घेतात आणि अशी रस्त्यावर सोडून देतात.
दोघांना सोडली आहे, घेतात आणि सोडतात. नाही ना बाबू?
बघा काय यांची अवस्था आहे ती.
बाबू, पेपरमध्ये मला आउट ऑफ होऊ द्या.
चल
फिफ्टी फिफ्टी.
अजून एक सहा होते ना,
अजून आता बघ एक तिकडे आहे.
समजा देऊया. एक कुत्रा आहे, त्याला आपण बोलवूया, बघूया येते का. तिथे काय ना, त्याला आपण घेऊया. तिथे आहे बघ एक, त्या टाकूया आपण. तो बघ तिथे आहे, दोन आहेत इथे, का तीन चार आहेत.
दोन आहेत. इकडे पप्पा आता बिस्किट टाकते डॉगीना. हे बघा कशी खाताय. गुड बॉय, गुड बॉय. बाबू खा खा. हे पिल्लू, हा घाबरलाय वाटतं. हाय हाय. <laughs> बाबू भांडू नका. हा ना, भांडू ना ना. जे पप्पा ओरडेल मग तुम्ही कशाला भांडताले? हो. हाय पिल्लू,
कुत्रे असे आहेत त्यामुळे आम्हाला थोडे भीती वाटते, ते अंगावर आले तर.
हाय पिल्लू,
ते आम्ही त्याच्या जवळ जात नाही. या या या
पिल्लू. कोणती हाय का तिथे?
वाटते.
हा, ते सगळे खातात बघा. तर तिकडे गेल्या.
आता देवाच्या दर्शनाला आलात तर कधी तर कुत्र्यांना बिस्किट नक्की टाका. बघा कसं मस्त वाटतंय तुम्हाला.
<laughs>
या सर्व कुत्र्यांना सोडून देऊया.
तो बघा तिकडे बघ.
यालो सर्व कुत्र्यांना सोडून देऊया लोकांना.
हा हा,
तर मित्रांनो thank you, धन्यवाद.
ह्याला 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 टाटा.
तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
बाबू शंपी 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 टाटा.
Thank you, धन्यवाद. बाय बाय मित्रांनो.
ह्याला आता आपण चाललोय घरी. आणि हा सगळं आम्ही डॉगीना खायला लागते.
आम्हाला बरं वाटलं.
मोबाईल पण माझा.